झालं, बाकीचे सगळे विधी झाले आणि विधी झाल्यानंतर मुलगी जाण्याची वेळ आली आणि जात असताना सुद्धा ती मुलगी फक्त इकडे तिकडे बघायची, ती बापाकडे बघायची. आणि मग मी त्या बापाला विचारलं, का हो म्हटलं मुलगी मगापासून शोधते तर ती तुम्हाला शोधते असं मला समजते, काय घडलं? त्यावेळेस त्या बापाने सांगितलं, महाराज मी त्यांना बोललो की तुम्ही काय माझ्या ओळखीचे नाही आहेत, नाहीत ओळखीचे, पण मला असं वाटलं की मी तुमची भेट घ्यावी, कारण ती मुलगी फक्त शोध घेते, ती तुमचा घेते आणि तुम्ही तिला का भेटत नाही? आणि मला असं वाटतं की महाराज लोकांचं लोक ऐकतात म्हणून मी तुमची भेट घेतोय. त्यावेळेस त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं, महाराज आम्ही सर्वजण तुम्हाला ओळखतो, तुम्ही नाही आम्हाला ओळखत पण आम्ही तुम्हाला ओळखतो. बरं मग काय झालं त्या मुलीचं तुमचं असं का वैर आहे? त्यावेळेस त्या बापाने सांगितलं, महाराज पहिल्या वेळेस मला मुलगी झाली, मला काही वाटलं नाही हो, नाही काही वाटलं, पण कार्तिक दुसऱ्या वेळेस सुद्धा मला मुलगी झाली हो. मला मुलगी नको होती, पण ही मुलगी मला दुसऱ्या वेळेस झालेली मुलगी, तिच्या पाठीमागं मला दोन मुलं झाली, पण या मुलीकडे कधीच मी प्रेमाने कधीच पाहिलं नाही महाराज, कधीच नाही पाहिलं. ज्यावेळेस माझ्या पत्नीच्या पोटामध्ये गर्भ राहिला ना, त्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, काही डॉक्टर सांगतात काही सांगत नाही, पण मला जाणवलं आणि त्यावेळेपासून मी फक्त एकच वाट बघायचो, ही मुलगी मरेल कधी, कारण ही मला मुलगी नको होती. आणि जन्म होण्याची वेळ आली महाराज, आणि जन्म होण्याची वेळ आल्यानंतर मी सांगून जाईल महाराज, आईच्या उदरामध्ये जर मुलगी असेल ना आणि त्या मुलीबद्दल जर तुम्ही विचार वाईट केला ना, तर त्या मुलीला सगळं जाणवतं, जाणवतं. आणि ती मुलगी बोलू लागते, 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. ती सांगते, मला मारू नका, मी मारू नका, तुमचं कल्याण करेन. आणि समुदाय असं वाटायचं मला, कदाचित जन्म होताना तरी मुलगी मरेल, पण नाही, कार्टी मेली नाही हो, नाही मेली. झाला जन्म, आणि जन्म झाल्यानंतर इको थोडा कमी करा. आणि झाल्यानंतर महाराज मुलगी शाळेत जायला लागली. मी सांगतो महाराज, आजपर्यंत त्या मुलीला नवी कपडे मी कधीच घेतली नाहीत, नाहीत कधी घेतली. मग ती मुलगी कपडे घालायची कोणाची, तर थोरल्या बहिणीने टाकून दिलेले कपडे ती घालायची महाराज. असू द्या, चला. कार्टी शाळेमध्ये खूप हुशार होती. मला सर लोक येऊन सांगायचे, काय सांगायचे की उद्या तिला पारितोषिक द्यायचंय तर तुम्ही आई वडिलांनी दोघांनी हजर व्हा. पण मी कधीच त्या मुलीच्या पारितोषिक घेण्याच्या समारंभाला गेलो नाही. का? ती मुलगी मला कधीच आवडत नव्हती, कारण दुसऱ्या वेळेस झाली होती महाराज. आणि शेवटी लग्न करावं लागलं, तरी पण ती मुलगी माझा पिच्छा सोडेना, सतत माझ्याकडे बघते. आणि त्यावेळेस महाराज मी ती मुलगी गाडीमध्ये जाऊन बसली हो, गाडीमध्ये बसली. गाडीमध्ये बसल्यानंतर सतत इकडं तिकडं इकडं तिकडं काही पाहिजे का, की आता माझा बाप येईल आणि मला माझ्याशी बोलेल, आता माझा बाप येईल आणि माझ्याशी बोलेल. आणि तेवढ्यामध्ये मला ड्रायव्हरने घेर टाकला आणि घेर टाकल्यानंतर शेवटी त्या मुलीने सांगितलं, गाडी चालू करू नका, थांबा थोड्या वेळ थांबा, काचावरती करू नका, थांबा थोड्या वेळ थांबा. आणि आमच्या दोघांचं संभाषण चाललेलं. मी चार दोन गोष्टी त्या बापाला सांगितल्या, अरे बाबा ही मुलगी तुझी फक्त आजच्या दिवस मुलगी आहे बरं का, उद्या तुझी मुलगी नाही रे, उद्या तुझी मुलगी नाही, आज आज शेवटचा तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस ही मुलगी तुझी. एकदा मुलगी नांदायला गेली ना, ही मुलगी तुझी नाही, मुलगी परक्याचं धन आहे. तू तिच्या सासरवाडी सासरी गेलास तर तुला हॉलमध्ये बसवलं जाईल, पण ती मुलगी लगेच बाहेर येईल हे सांगता येत नाही. असं करू नको बाळा, मुलगी मुलीसारखं प्रेम तुझ्यावरती कोण करू शकणार नाही, नाही करू शकणार. त्याला बरंच काही समजावलं आणि बरंच काही समजावल्यानंतर त्याला जाणवलं की खरंच माझ्यावरती प्रेम करणारी कोण असेल तर ती मुलगी आहे. महाराज एखादी गाई वेलेली असावं आणि मालकाने तिला चारण्यासाठी रानात न्यावं आणि चारण्यासाठी रानात नेल्यानंतर संध्याकाळी ती गाई आणावी माघारी आणि हातामधून दावं निसटावं. जशी गाय पळत त्या वासराकडे जाते ना, तसे तो बाप पळत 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 त्या गाडीकडे गेला आणि गाडीकडे जाऊन त्या मुलीला म्हणू लागला, तायडे का ग तुला मला नाही भेटायचं, मला नाही भेटायचं. एवढा आवाज त्या तायडीने ऐकला महाराज, दार पटकन त्या मुलीने उघडलं आणि जशी वासरू त्या गाईकडे पळत जात तशी ती मुलगी पळत गेली. का? जन्मल्यापासून आजपर्यंत महाराज कधीच त्या बापाने तिला मुलगी म्हणून हाक मारली नव्हती, नव्हती मुलगी म्हणून हाक मारली. दोघांनी कडाडून मिठ्या मारल्या महाराज. आणि मग महाराज त्या ठिकाणी त्या मुलीचा अंगावरचा शालू सुद्धा इतका ओला झाला, कोणाच्या अश्रूने? त्या बापाच्या अश्रूने. आणि त्या मुलीच्या अश्रूने त्या बापाच्या अंगावरचा शर्ट सुद्धा ओला झाला. एवढ्यावरती कथा थांबत नाही महाराज. आणि कालांतराने ती मुलगी निघून गेली आणि त्यावेळेस त्या बापाने सांगितलं, महाराज इथून पुढं मग मी माझ्या मुलीला अंतर देणार नाही बरं का, मला खूप समाधान वाटलं महाराज. आणि काही दिवस गेले महाराज लोटून, आणि काही दिवस गेल्यानंतर सांगून जाईल महाराज, त्या बापाचं देहावसान झालं. आणि ज्यावेळेस त्या बापाचं देहावसान झालं ना, त्यावेळेस त्याची थोरली मुलगी परदेशामध्ये होती महाराज, परदेशामध्ये होती आणि दोन मुलं होती. ज्या मुलीवरती आयुष्यभर कधी प्रेम केलं नाही ना महाराज, त्या मुलीला जाऊन आणलं. ही दोन मुलंही तिथं आहेत. आणि शेवटी बापाचा विधी सगळा उरकला आणि तिरडीवरती बांधल्यानंतर तेवढ्यामध्ये त्याला उचलणार, तेवढ्यामध्ये तिथं एक व्यक्ती आली महाराज. थांबा म्हणली, याची प्रेत यात्रा बांधू नका, प्रेत यात्रा बांधायची नाही, याला न्यायचं नाही. का का अडवता तुम्ही प्रेतयात्रा? त्यावेळेस महाराज त्या ठिकाणी तो व्यक्ती बोलू लागला, या व्यक्तीने गेल्या वर्षी माझ्याकडून 5 लाख रुपये उसने घेतलेत, हे देणार कोणते मला सांगा, आणि नंतरच याची प्रेतयात्रा उचलायची. असं म्हटल्यानंतर महाराज त्याची थोरली मुलगी परदेशाला गेलेली होती, ती नव्हती तिथं. दोन मुलं होती ना, ती दोन मुलं कासरा कासरा मागं सरली, काहीच बोलली नाहीत. पण ज्या मुलीवर कधी त्या बापाने आयुष्यभर प्रेम केलं नाही ना, ती मुलगी धावत पळत आली आणि त्या बाबाच्या चरणाला लागली. सावकार, सावकार, एक करा, माझ्या बापाची प्रेतयात्रा तुम्ही अडवू नका, अडवू नका. माझ्या वडिलांनी तुमच्याकडून पैसे घेतलेत ना, किती घेतलेत? 5 लाख रुपये घेतलेत ना, ते पैसे मी देते तुम्हाला.
माझा पती चांगला आहे, मला काहीच बोलणार नाही, मला माहिती आहे. अंगावरचे सगळे दागिने काढले महाराज, सगळे दागिने काढले आणि त्या व्यक्तीच्या पुढे ठेवले आणि सांगितले, हे विका आणि याचे पैसे काय होतील तेवढे घ्या आणि माझ्या बाबांचा दशक्रिया विधी होण्याच्या अगोदर तुम्हाला मी सगळे पैसे देईन आणि नाहीच पैसे दिले ना तर माझ्या बापाच्या दशक्रिया विधीला तुम्ही आडवं या. त्यावेळेस ती व्यक्ती सांगते, नाही मुली, तसं नाही ग, नाही, मी खरा वारसदार शोधत होतो या बापाचा. काय बघत होतो? खरा वारसदार कोण आहे या बापाचा शोधत होतो. त्यावेळेस सगळा समाज एकवटून डोळे वठारून बघायला लागला की ती व्यक्ती काय बोलते. 5 लाख रुपये यांनी माझ्याकडून नाही घेतले तर यांच्याकडून 5 लाख रुपये गेल्या वर्षी मी घेतले होते, पण यांचा खरा वारसदार कोण आहे ते मी या समाजामध्ये शोधत होते. त्या सांगितलं मुलीला, खरा वारसदार मुली तूच आहे, हे 5 लाख रुपये तुझे आहेत. विचार करा, आज मुलगी किती त्या बापावरती प्रेम करते. म्हणून मी एवढंच सांगेल की आयुष्यामध्ये प्रत्येकाला मुलगी असावी, त्या मुलीवरती खूप प्रेम करा, कारण ती मुलगी आपल्यावरती खूप प्रेम करते. मुलं प्रेम करत नाहीत असं नाही हो, मुलंही आपल्यावरती प्रेम करतात आणि मुलीही आपल्यावरती प्रेम करतात. परंतु आज पाहायला गेलं ना महाराज, तर लग्नाची अवस्था काय झाली.